महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
पास झाली टक्केवारी, आता वाजवा. पास झाली टक्केवारी आणि वाजवा तुतारी, वाजवा तुतारी, गाडा गद्दारी ही जबाबदारी. त्यानंतर मला असं वाटलं होतं साहेब की आपण शिवस्वराज्य यात्रेच्या सभेला येतोय, पण आता आल्यानंतर खात्री पटली की ही तर वसमतचा आमदार बदलला जाणार, याची ग्वाही देणारी, याची साक्ष देणारी ही सभा आहे. मगाशी दांडेगावकर साहेबांनी सांगितलं, पण येणारी विधानसभा अनेक अर्थाने महत्वाची आहे. म्हणजे आज माझ्या मराठवाड्यातला तरुण हा अस्वस्थ आहे. मराठवाड्यातल्या प्रत्येक गावात गेलं तर प्रत्येक गावात 250-300 तरुणाई तुम्हाला अशी दिसेल की लग्नाचं वय उलटून गेलं तरी सुद्धा अजून लग्न जमत नाही. शेती करणाऱ्या पोरांना पोरी द्यायला कोण तयार नाही, शेती करायला पोरांना पोरी द्यायला कोण तयार नाही. याचं महत्वाचं कारण या भारतीय जनता पक्षानं शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं काम गेली 10 वर्ष सातत्याने केलं. आता आई निवडणुकीच्या तोंडावर योजना आणत्यात, पण मगाशीच मला जिंतूरमध्ये कोणतरी सांगितलं, लोकसभेला तुम्ही हिसका दाखवला, लोकसभेला मतांची झाली कडकी, म्हणून आता बहीण झाली यांची लाडकी. आणि ही जर परिस्थिती असेल तर भावांनो, या विधानसभेला जागरूक होऊन मतदान करण्याची गरज आहे. कारण विधानसभेची निवडणूक केवळ आमदार निवडून देणारी निवडणूक नाही, ही महाराष्ट्राचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. महाराष्ट्राचं भवितव्य का ठरवणारी निवडणूक आहे? कारण सगळ्या देशाचं या निवडणुकीकडे लक्ष लागलंय का नेमका महाराष्ट्र फोडाफोडीच्या राजकारणाला बळी पडणार, नेमका महाराष्ट्राचा स्वाभिमानी मतदार विकला जाणार की मराठी माणूस स्वाभिमानाच्या बाजूने ठामपणे उभा राहणार, हे ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचं आधी अभिनंदन करेन की लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही हा निकाल घेतला. लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही दिल्लीच्या सरकारला दाखवून दिलं त्या महाराष्ट्रात गंगा यमुनेकाठची भुसभुशीत माती नाही, सह्याद्रीच्या कातळ्याच्या छातीची माणसं राहतात, हे आपण दिल्लीला दाखवून दिलं. कारण सातत्यानं मगाशी मी म्हणालो, मराठवाड्यातला तरुण हा अस्वस्थ आहे. ज्या मराठवाड्यातल्या तरुणानं सत्ताधाऱ्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे की जे लाखो रोजगार महाराष्ट्रात येणार होते, हे 17 प्रकल्प भावांनो, म्हणजे एक साधा वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प घेतला तर या प्रकल्पामध्ये महाराष्ट्रातल्या 2 लाख तरुणांना रोजगार मिळणार होता. वेदांता फॉक्सकॉन गेला, टाटा एअरबस गेला, बल्क ड्रग पार्क गेला. आता परवा परवा 25,000 कोटीची गुंतवणूक असलेला महिंद्राचा प्रकल्प गेला. महाराष्ट्रातल्या तरुणांनी, मराठवाड्यातल्या तरुणांनी सरकारला हा प्रश्न विचारला पाहिजे की प्रत्येक वेळी दिल्लीमधून गुबू गुबू वाजलं का माना डोलावणारे नंदी बैल आहात की महाराष्ट्राच्या हितासाठी गरजणारे वाघ आहात? हा प्रश्न आता महाराष्ट्रातल्या तरुणांनी विचारला पाहिजे, कारण हे तुमच्या वाट्याचा आहे, तुमच्या नशिबातला रोजगार हिरावून घेतला जातो. आणि सगळे प्रकल्प कुठं चालले? ते गुजरातला प्रकल्प चालले, परराज्यात प्रकल्प चालले. जेव्हा आपल्या वाट्याचं हिरावून घेतलं जातं, हे प्रकल्प तर जातात, पण नोकऱ्यांची काय परिस्थिती आहे? आज सरकारी नोकऱ्यांमध्ये अनेक ठिकाणी कंत्राटी पद्धती यायला लागल्या, बरोबर का नाही भावांनो? कंत्राटी पद्धती म्हणजे काय? या महायुती सरकारने आणलेली कंत्राटी पद्धत म्हणजे आरक्षण संपवण्याचा यांचा डाव आहे. या कंत्राटी पद्धतीच्या आडून या पद्धतीनं आरक्षण संपवण्याचा कुटील डाव महायुतीचे नेते खेळतायत. आजची परिस्थिती बघा, 2.5 लाख पद रिक्त आहेत महाराष्ट्र शासनाची, 67,000 शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत, 56,000 शिपाई पदाच्या जागा रिक्त आहेत. या पदांची भरती होत नाही. आणि मग काय म्हणतात, फक्त बहीण तेवढी लाडकी. आणि मग बहीण आमची म्हणती, ओवाळणी देते ती चांगले, 1500 रुपये ओवाळणी येते, चांगले का नाही 1500 रुपये दादा, चांगले का नाही 1500 रुपये ओवाळणी? 1500 रुपये ओवाळणी असेल तर बहीण काय म्हणती, 850 गेले गॅसला, राहिले किती? 650. 650 मध्ये तेल कितीचं, मीठ कितीचं, पोरांची शाळा कितीची, हा मोबाईलचा रिचार्ज कितीचा, मग उरतंय काय? याच मोबाईलवर भावांनो मेसेज आला तर लक्षात ठेवा की हीच बहीण काय म्हणती, बहीण म्हणती, भावा ओवाळणी दिली ते बरं झालं, पण माझा बाप शेतकरी आहे, माझा भाऊ शेतकरी आहे, माझा नवरा सोयाबीन करतोय, माझा नवरा कपाशी करतोय. सोयाबीनला कितीचा भाव देणार होते 2013 साली? 6,000चा.
10 सोडून द्या, 23 साली मागणी केली 6,000ची, मिळतंय किती? 4,000 मिळतंय. क्विंटल माग नुकसान किती? 2,000. कट्ट्या माग भावा हो नुकसान किती? बारकाईनं हे सगळे आकडे लिहून ठेवा. कट्ट्या माग तुम्हाला मारलं जाते 1500 रुपयाला. एकरात 10 कट्टे काढले तर 15,000 तुमचं नुकसान आहे. म्हणून 1500 रुपये देतात. तर लाडकी बहीण म्हणते, भावा 1500ची ओवाळणी देतोय, पण दाजी तर 15,000चं सोयाबीनचं नुकसान करायला भावा. कपाशीला सांगितलं होतं 10,000चा भाव देणार, मिळतोय किती? 7, 6, 4,000चं नुकसान. किती क्विंटल कापूस निघतो एकरात? 10 क्विंटल जर निघाला तर भावा हो तुमचं नुकसान झालं 40,000चं. आणि मग बहीण म्हणती, दादा कपाशी लावली दाजीनी, नुकसान झाले 40,000चं, तू देतोय 1500. ही कसली लाडकी बहीण? आणि भाच्याचं काय, भाच्याच्या नोकरीचं काय? आणि म्हणून भावानो या सगळ्या भूल भुलैयाला फसू नका, या सगळ्या भूल भुलैयाला विसरू नका. कारण यांना असं वाटतंय की फक्त 1500 रुपयामध्ये महाराष्ट्राचा स्वाभिमान खरेदी करता येईल. आणि आता तर कदाचित तुमच्या मतदारसंघात यात्रा येईल, गुलाबी यात्रा येईल. ही गुलाबी यात्रा येत असताना ज्या गुलाबी यात्रेची गंमत सांगतो, आमच्या गावाकडे शेतकरी होता, पाहुणे येणार होते म्हणून त्यांनी भिताडाला गुलाबी रंग दिला. त्याला वाटलं गुलाबी रंग दिला म्हणजे सगळं लपतंय. पाहुणे आले, पाहुण्यांनी भिताडाकडे बघितलं, त्यांनी विचारलं चांगल्या का रंग गुलाबी? पाहुण्यांनी सांगितलं, अरे पण त्याला महागाईचे खोपडे धरले, त्याला बेरोजगारीच्या भेगा गेल्यात, ते कोण बुजवणार? आणि हीच महाराष्ट्राची खंत आहे. त्यामुळे या कुठल्याही जरी योजना आल्या तरी सुद्धा याला भुलू नका. वसमत विधानसभेत तर वेगळीच गोष्ट आहे. 2019 ला आम्ही ऐकलं होतं कौतुक, शेतकरी पुत्र कोणीतरी निवडून आला, निवडून आला शेतकरी पुत्र, कळलंच नाही त्याचा कवा झाला गुत्तेदार मित्र. ही जर अशी परिस्थिती तुमची झाली असेल, म्हणजे आज वसमत मध्ये येताना कोणीतरी हळूच कानात कुजबुजलं, सभेत गेला का साहेब, आकडा विचारा. हा कशा कशा? अरे त्या पूर्णा नदीची काय अवस्था झाली, किती वाळू उपसावी याचा कधीतरी विचार व्हायला पाहिजे. पण याला कुणाचा नेमका आशीर्वाद लाभतोय? हे जेव्हा अवैध धंदे होतात ते आले का दिनेश कुलकर्णी आहेत का इकडं?
म्हणजे माझ्या पत्रकार बांधवांनी असं सांगितलं, लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांना सुद्धा या महायुतीच्या सरकारविरोधात मोर्चा काढावा लागतो आणि या आमच्या तरुण पत्रकारावर 18-18 केसेस जर दाखल होत असतील तर नक्कीच कुठंतरी पाणी मुरतंय हे तुमच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आता वसमत विधानसभेला चेहरा शैक्षणिक दृष्टीने असेल, ज्याला एक संस्कृती असेल, ज्याला एक परंपरा असेल, आणि या पद्धतीने पुढे जात असताना हा निकाल तुम्ही सगळ्या जणांनी घ्यायला पाहिजे. कारण एक गोष्ट ध्यानात ठेवा, कोणावर किती बी प्रेम केलं असलं ना, झाड किती बी उंच असलं, झाड किती बी डेरेदार असलं, तरी जर झाडानं मुळं सोडली तर झाड पडतंय आणि नेत्यानं पवार साहेबाचं बोट सोडलं तर नेता पडतोय, याला दुसरं काय म्हणायचं नाही. आणि ज्यांनी स्वार्थासाठी असा निर्णय घेण्याचा प्रयत्न केला असेल, काल परवाच राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचं एक स्टेटमेंट आलं. या उपमुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आल्यानंतर उपमुख्यमंत्री काय म्हणाले, 7-8 निवडणुका झाल्या, म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचले. पण आपण तो वस्ताद बघितलाय, 14 निवडणुका झाल्या तरी म्हणतोय महाराष्ट्राच्या हितासाठी मैदान सोडणार नाही. त्या वस्तादाचं नाव आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. आणि आता जर कोण म्हणत असेल 7-8 निवडणुका झाल्या आता रस नाही, तर स्वार्थासाठी ज्यांनी टुनकन उडी मारली त्यांच्या मनात आज प्रश्न पडला असेल, सेनापती जर गळपटला तर सैन्यानं कुणाच्या भरोशावर लढायचं? आणि म्हणूनच दिनेशराव काळजी करू नका, येणार सरकार हे महाविकास आघाडीचंच सरकार असणार आहे आणि वसमतचा आमदार हा सत्तेतला आमदार असणार आहे. त्यामुळे वसमतला जो अवैध धंद्यांचा विळखा पडलाय त्या विळख्यातून नक्की सोडू. जाता जाता एवढंच सांगतो, बास झाली टक्केवारी, आता वाजवा. बास झाली टक्केवारी आणि वाजवा तुतारी, वाजवा तुतारी, गाडा गद्दारी ही जबाबदारी तुमच्या प्रत्येकाच्या खांद्यावर सोपवतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.